मॉर्निंग सांगलीकर, प्रतीक्षा तुमच्यासोबत आणि आपल्यासोबत आज खास गेस्ट आहेत Advocate Amit Shinde सर. विवाह संस्था याच्यामध्ये महिलांना होणारा त्रास, हुंडा या सगळ्याच बाबतीत आज आपण डिस्कस करतोय. पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट सर्रास आपल्या कानावर येते की अरे, कायदे सगळे महिलांच्या बाजूने आहेत, बायकांच्या बाजूने आहेत, असं सर्रास वाक्य आपल्यापर्यंत पोहोचतं. तर महिलांच्या बाजूने असलेले हे कायदे यांचा मिसयूज सुद्धा झालेले काही केसेस आहेत बरं का. तर सर, याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं की कायदा हा कोणाच्याही बाजूने आणि कोणाच्या विरोधात नाही. कायदा हा महिलांच्या बाजूने आहे आणि पुरुषांच्या विरोधात आहे असं नाही आहे. तर कायदा हा जिच्यावरती अत्याचार झालेला आहे त्याच्या बाजूने आहे आणि कायदा हा जो अत्याचार करणार आहे त्याच्या विरोधात आहे. जर तुम्ही अत्याचार करणारे असाल तर तो तुमच्या नक्की विरोधात आहे. जर तुम्ही अत्याचार करणारे नसाल तर तुम्हाला घाबरायची काही गरज नाहीये. एखाद्या केस जरी दाखल झाली तरी कोर्ट त्याचा व्यवस्थित पुरावे तपास करून त्याबद्दल तुम्हाला योग्य तो निर्णय देऊ शकतं. त्यामुळं कायदा हा महिलांच्या बाजूने आहे हे मला पटत नाही. कायदा हा वीकर सेक्शनच्या बाजूने नेहमी असतो आणि त्यामुळेच ते आपल्याला असं वाटतं की तो महिलांच्या बाजूने आहे.